नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण केस गळतीवर एक छोटासा घरगुती उपाय बघणार आहोत. मंडळी, आजकालच्या जमान्यामध्ये सगळ्यांनाच केस गळतीचा त्रास होतोय, पण मंडळी हा त्रास कमी करण्यासाठी आपण घरगुती साधा आणि सोपा आणि सुटसुटीत असा उपाय बघणार आहोत. मंडळी, कितीही काय केलं तरी केस गळती काही थांबत नाही. महागडे तेल, शॅम्पू वापरून देखील काही उपयोग होत नाही. आपले केस लांब सडक घनदाट असावे तर प्रत्येकाला वाटतं, पण वाढते प्रदूषण, चुकीचा आहार यामुळे केसांच्या वाढीवर परिणाम होतो. सतत टाळू कोरडी किंवा अतिप्रमाणात चिकट झाल्याने केस गळती वाढते. केसांची योग्य निगा न राखल्यास केसांना फाटे फुटतात. मंडळी, केस गळती रोखण्यासाठी आपण महागडे ब्युटी ट्रीटमेंट देखील करतो, पण त्या केसावर चुकीचा परिणाम होतो. बदलता आहार, प्रदूषण, कमी झोप, स्टेट आणि केमिकलयुक्त उत्पादनाने त्यामुळे केसांचे नैसर्गिक सौंदर्य हरवून जातं. पण या समस्यावर एकच नैसर्गिक उपाय, तो म्हणजे शेवगा. मंडळी, शेवग्याला आयुर्वेदात बहुगुणी म्हटलं जातं. यात व्हिटॅमिन ए, सी आणि ई हे आहे. झिंक आणि प्रोटीनचं देखील मुबलक प्रमाण आहे. हे घटक केसांच्या मुळांना बळकटी देतात, केसांची नव्याने वाढ करण्यास सुरुवात करतात. पण नेमकं केसासाठी शेवग्याचा पावडर की ज्यूस काय फायदेशीर आहे ते पण आता जाणून घेणार आहे. मंडळी, शेवग्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, हे जे टाळूला ओलावा देतं, कोंडा आणि कोरडेपणा दूर करण्यास मदत करते. याचा गुणधर्म कालेजन तयार करण्यास मदत करतात, जे केसांना मजबूत करते. जर आपल्याकडे खूप वेळ नसेल तर ज्यूसऐवजी आपण शेवग्याचं पावडर वापरू शकतो. ही पावडर सुकवलेल्या शेवग्यांचा पानापासून बनवली जाते. सकाळी एक चमचा शेवग्याची पावडर स्मूदी, नारळ पाणी, कोमट पाणी किंवा मधासोबत घेतल्यास त्याचा फायदा होतो. आपण पर्याय म्हणून मसूर, सॅलेड किंवा पिठात मिसळू शकतो. मंडळी, गरम पाण्यासोबत ही पावडर घेऊ नका, यातील पोषक तत्व नष्ट होतात. जर आपण सकाळी लवकर उठून शेवग्याच्या पानाचा ज्यूस प्यायलास सगळ्यात फायदेशीर ठरेल. नंतर कवळ्या शेवग्याचे पानं बारीक करून त्यात पाणी आणि लिंबू घालून घ्या. सकाळी रिकाम्या पोटी तीस ते पन्नास मिली हा रस घेणे फायदेशीर ठरू शकतो. याचा कडवटपणा दूर करण्यासाठी आपण मध आणि आवळ्याचा रस देखील यात घालू शकतो. हा रस आठवड्यातून दोन वेळा प्यायला हवा. आहारात प्रथिने आणि लोहयुक्त पदार्थाचा समावेश करा. शेवग्याची पावडर किंवा ज्यूस दोन्ही आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये शेवगा, जे आपल्या शेवगा बाजारात मिळतात त्याचं पावडर करून तुम्ही तुमच्या आहार जेवणामध्ये किंवा तुम्ही जसं आम्ही सांगितलं तशा प्रकारे तुम्ही त्याचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर मंडळी, ही होती शेवग्याच्या शेंगापासून किंवा शेवग्याच्या पावडरपासून होणारा आपल्या केसांना फायदा. तर मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.